तर अहमदनगरमध्ये रामगिरी महाराजांच्या समर्थनार्थ नितेश राणेंच्या नेतृत्वात मोर्चा काढण्यात आला. बांगलादेशात झालेल्या हिंदूंच्या अत्याचाराच्या निषेधार्थ हा मोर्चा काढला होता. यावेळी नितेश राणेंनी मुस्लिम समाजाबाबत आक्षेपार्ह विधान केल्याबद्दल त्यांच्यावर आता गुन्हा दाखल झालाय. यावेळी मी हिंदूंचा गब्बर असल्याची प्रतिक्रिया नितेश राणेंनी दिली आहे. दाऊद इब्राहिमला आव्हान देणाऱ्यांपैकी हे राणे कुटुंबीय आहे, बाकी कोणाच्यातही हिंमत नव्हती असंही राणे म्हणाले. जेव्हा नारायण राणे मुख्यमंत्री होते तेव्हा त्रेसष्ट एन्काउंटर करण्याचा आदेश देणाऱ्या मुख्यमंत्र्याचा मी मुलगा आहे अशी आक्रमक भूमिका नितेश राणेंनी यावेळी मांडली. नितेश राणेंच्या या आक्रमक वक्तव्यानंतर आता नव्या वादाला तोंड फुटण्याची शक्यता आहे.
वडील जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा त्रेसष्ट एन्काउंटर करण्याचा आदेश देणाऱ्या मुख्यमंत्रीचा मुलगा आहे नितेश राणे, हे लक्षात घ्या. म्हणून माझ्या वाकड्यामध्ये जाऊ नका. आणि मी तुम्हालाही सांगतो, मी तुमच्यासाठी आलेलो आहे. हिमतीने वागा, जिद्दीने फिरा, इथे काय चिंता करू नका. इथे कोण काय आपल्याला करत नाही हो, कोण नाही. बघा, मी आपल्या जिभेला काय हाड आहे? नाही. पाहिजे तर त्यांना बोलतो, त्यांच्या समोर चालून जातो, कोण नाही काय बोलत. बघून दरवाजे खिडक्या बंद करतात, जसं काय गब्बर आलाय. मी पण हिंदूंचा गब्बर आहे, लक्षात ठेवा.